हे बघा मित्रांनो लोकेशन, विहिरीला पाणी लागलेलं. विहिरीला विहिरीला चौखून पाण्याचा पाझर आहे मित्रांनो. हे बघा चौखून पाझर आहे, चौखून धारा चालू आहे मित्रांनो, चौखून पाणी चालू आहे मित्रांनो, चौखून. हे पहा विहिरीला पाणी पहा किती लागेल. हे बघा मित्रांनो पाणी पहा. हे बघा मित्रांनो ते शेड, हे घर, हे जाग, हे जागेवर चौखून पाझर चालू आहे मित्रांनो, चौखून. नमस्कार मित्रांनो, माझं नाव रवींद्र घोरपडे. मी इथं कोणतं गाव खोकरमध्ये खोकरमध्ये आलेलो आहे मित्रांनो.
खोकर
तर आपण सिन्नरकर वस्ती. तर मित्रांनो इथं आपण काही दिवसापूर्वी उन्हाळ्यामध्ये इथं विहिरीचा पॉईंट दिला होता दादांना. तर त्यांनी आपल्या आपल्याला या जागेत बोलून विहिरीचा पॉईंट घेतला होता आणि आपण त्यांना विहिरीचा पॉईंट दिला आणि कुठं कुठं पाख्या लागल्या, किती पाख्या लागल्या, परत किती फूट विहीर झाली त्या आपण त्यांच्या तोंडानेच ऐकू. दादा नाव गाव सांगा तुमचं.
माझं नाव विजय विजय घोलप. मी राहणार श्रीरामपूरचा आहे, पण शेती आमची खोकरला आहे, सिन्नरकर वस्ती. आणि मला पाण्याची पूर्ण टंचाई होती, कारण की माझ्या वावराला अशी सा सामूहिक विहीर होती, पण ती विहीर पण छोटी असल्यामुळे पाणी असं अवेलेबल नव्हतं मला पूर्ण, त्याच्यामुळे पिकं नेहमी मार खायची. पण आता आमचे मित्र अमित गिरमे उमरगावचे, त्यांनी मला सजेस्ट केलं, आपले एक जोडीदार आहे म्हणून जवळचे मित्र आहे रवींद्र घोरपडे पडेगावचे, त्या त्यांना बोलून घेऊ आणि आपण दाखवू स्पॉट बीट त्यांच्याकडून काढून घेऊ. मग माझ्या मनात असं आलं की चला भो आपण तर घेणारच विहीर, मग एकदा आपण हे करायला काय हरकत आहे, म्हणून मी त्या असा निर्णय घेतला की एकदा बोलून घेतलं. मग मित्राला म्हणलो ये बोलून घ्या. मग ते आपले रवींद्र घोरपडे भाऊ आले, ते ते आपल्या इथं वावरात पण नाही उतरले, तेच त्यांनी पॉईंट सांगून हे केलं मला.
इकडून दाखवला होता ना,
हां, रस्त्यावरून मला पॉईंट दाखवला, म्हणे इथं तुम्ही विहीर घेऊन टाका म्हणे. नंतर आत येऊन त्यांनी आम्हाला कसं पाणी आहे, कुठून पाणी आहे, असे भरपूर हे करून दिलं आम्हाला. पण आता अशक्यता होते आणि आता देवावर भरोसा ठेवा आणि तुम्ही विहीर घेऊन टाका आणि माझ्यावर पण भरोसा नका ठेवू, तुम्ही जेवढं देवाचे आभार मानता तसं तुम्हाला पाणी भेटन म्हणे.
भेटल
त्या हिशोबाने आम्ही ना त्यांचे इतके आभार मानतो की आम्ही म्हणतो देवा देवाचे पहिले आभार मानले तर दोन नंबर रवी भाऊंचे आभार आहे आमचे, आमच्याकडून सांगितल्याप्रमाणेच आम्हाला पाख्या लागल्या आणि पाणी पण एवढं अवेलेबल झालं आहे की काय बारा तास मोटर चालली तरी आमचं जवळजवळ उपसा आहे ना चार ते पाच फुटापर्यंतच होतं.
सांगितल्या पद्धत सांगितल्या पद्धतीने पाखायला लागले. आणि किती फूट विहीर आहे दादा?
नाही ती त्रेपन्न फूट विहीर झाली आहे आणि चोवीसचा गाळा झाला आहे.
चोवीसचा गाळा आहे, त्रेपन्न फूट विहीर आहे मित्रांनो. आणि विहीर त्यांचं म्हणणं आहे पूर्ण वरपर्यंत आले होतं पाणी आता. आणि जी लेवल आहे ती भर भरून गेल्यावर किती खाली जातं पाणी जर चालू केलं तर?
पाणी चालू केलं तर जास्त चार पाच फूट पाणी खाली जातं.
हा, तर मित्रांनो चारच आणि पाच फूट असं त्यांचं म्हणणं आहे की भरताना फक्त खाली जातं तेच आणि तीच लेवल असते. आणि भरकडक उन्हाळ्यात घेतलेलं आहे मित्रांनो. चला आपण दाखवू त्यांना कसं काय पाणी चालतंय. बघा मित्रांनो, विहिरीचं लोकेशन पूर्ण दाखव फक्त पाणी बिणी सगळ्या लोकांना किती फूट आहे पाणी दिसन.
पाणी पर आता ते होल आहे ना, होलच्या लेवलला पाणी होतं.
हा हा त्या होलच्या लेवल होलच्या लेवलला पाणी होतं मित्रांनो. ते पाईप टाकला तिथून त्या लेवलला पाणी होतं. पण आता खाली गेलं आणि हळूहळू ते ज्या ठिकाणी आता स्टॉप होईल आणि नंतर ते कंटिन्यू त्याच लेवलला राहील. तर हे बघा, हे लोकेशन आहे. ह्या जागेवरून त्या तिथून सांगितलं होतं, गाड्या उभ्या आहे त्या गाड्यापासून गाड्यापासून सांगितलं होतं आपण विहिरीचा पॉईंट.
गाड्या उभ्या तिकडून सांगितलं.
आणि खरोखर मी धन्यवाद देतो पूर्व प्रभू येशूला आणि दादांनी आपल्यावर विश्वास ठेवून हे विहीर घेतली आणि त्यांनी पण खूप विश्वास ठेवला आणि विहीर घेतली म्हणून त्यांचे पण मी आभार मानतो. आणि त्यांनी मला वेळात वेळ काढून हे सांगण्यासाठी, मनोगत व्यक्त करण्यासाठी मला त्यांनी वेळ वेळ दिला म्हणून मी त्यांचे आभार मानतो.
मी रवी भाऊंचे असे आभार मानतो की त्यांच्याकडून अशी सेवा कायम स्व स्वरूपी घडून द्या, देव त्यांना याच्यामध्ये पूर्ण यशस्वी करून सोडावा.
धन्यवाद दादा. हे बघा मित्रांनो लोकेशन. हे बघा विहिरीला पाणी किती लागेल. बघा मित्रांनो विहिरीला पाणी. धन्यवाद.